पोलीस उपनिरीक्षक साजन नाहर्डा व त्यांचे सहकारी पोलीस कर्मचारी यांना कायमस्वरूपी बडतर्फ करा. चोपड्यात एकलव्य भिल्ल समाज संघटनेचा विराट मोर्चातून तहसीलदारांना निवेदनाद्वारे मागणी. चोपडा येथील शासकीय विश्रामगृह येथून एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुमित्राताई पवार व कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सूर्यकांत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली माजी सैनिक तथा एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे जिल्हा सदस्य यांच्या नेतृत्वात शासकीय विश्रामगृह येथून दुपारी 2:30 वाजल्यापासून विराट मोर्चाला सुरुवात करण्यात आली. सदर मोर्चा पंचायत समिती, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन ते तहसील कार्यालयापर्यंत शेकडोंच्या संख्येत मोर्चा काढण्यात आला व मोर्चा करता तालुक्यातील आदिवासी भिल्ल समाजातील महिला, पुरुष व तरुण मंडळी उपस्थित होते. तसेच चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे वराड येथील तरुण व तरुणी यांनी पळून जाऊन लग्न केलं. याबाबत तरुणीच्या आई वडिलांनी गुन्हा नोंद केला होता. या त्याचा संशय तरुण तरुणीच्या आई वडिलांना गावातीलच काही समाजातील लोकांवर असल्या कारणानं तपास चौकशी कामी सदर महिला व तिचे पती आणि तिघं मुलं यांना बोलावण्यात आलं. त्या महिलेस शिवीगाळ व दमदाटी व मुलांना मारहाण करून अंगावरील कपडे काढून नको ते कृत्य करण्यास भाग पाडून किळसवाणी प्रकार त्या पोलीस उपनिरीक्षक साजन नाहर्डे यांनी केला. त्यामुळे आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्यात. कायद्याच्या पलीकडे जाऊन हे कृत्य त्यांनी केलं. पोलीस उपनिरीक्षक साजन नाहर्डा व त्यांचे सहकारी पोलीस कर्मचारी यांना कायमस्वरूपी सस्पेंड करा या मागणीकरता 1 ऑगस्ट 2025 रोजी मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाच्या लक्ष वेधण्याकरता सदर पोलीस उपनिरीक्षक व त्याच्या सहकार्याने केलेल्या कृत्याबाबत त्यांच्यावर अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी संघटनेतर्फे करण्यात आली. तहसील कार्यालय इथं निवासी नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं व निवेदनाची दखल घेऊन संबंधित पोलीस कर्मचारी व त्याच्या सहकार्यावर उचित कारवाई करण्यात यावी, अन्यथा कारवाई न झाल्यास संबंधित तपासी अधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांच्या विरोधात हायकोर्टात पिटिशन दाखल करण्यात येईल व उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असं संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सूर्यकांत पवार यांनी सांगितलं. तसेच सदर मोर्चा हा शांत व संयमीपणे कायदा व सुव्यवस्थेला गालबोट लागू नये याकरता चोपडा शहर व ग्रामीण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत विराट मोर्चा कोणतीही कायदा व सुव्यवस्था भंग न होता विराट मोर्चा शांततामय वातावरणात संपन्न झाला. एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या मागण्या खालीलप्रमाणे: आदिवासी भिल्ल समाजातील एका महिलेला पट्ट्याने हातावर नाहर्डा पोलीस उपनिरीक्षक यांनी मारहाण करून अश्लील शिवीगाळ करून अमानुषपणे वागणूक केली म्हणून नागडा पोलीस उपनिरीक्षक व त्यावेळेस घटनेच्या ठिकाणी उपस्थित असलेले ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचाऱ्यांवर कायमस्वरूपी निलंबित करून अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल नोंद करण्यात यावा. वराड गावातील आदिवासी भिल्ल समाजातील तरुणावर अमानुष मारहाण व लैंगिक छळ करण्यास लावलं त्या पोलीस उपनिरीक्षक नाहर्डा व इतर पोलीस शिपाई यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंद करून त्यांना कायमस्वरूपी सेवेतून बडतर्फ करण्यात यावं. सामाजिक कार्यकर्ते संजू राजू भिल यांना 23 जुलै 2025 रोजी रात्री 1:30 ते 2च्या सुमारास जितेंद्र सोनवणे, रवींद्र मेढे, चक्रधर पवार हे पोलीस कर्मचारी संजू राजू भिल चहार्डी कारखाना इथं ड्युटीवर असताना तिथं जाऊन संजू राजू भिल यांनी धमकीच्या स्वरूपात बोलू लागले. आज आमचा पोलीस अधिकारी चुकलाय म्हणून तुम्ही अति करताय, दगडाशी गाठ पडते, आम्ही तर पोलीसवाले आहोत, या धमकी स्वरूपात बोलले. या पोलीस कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
घटना घडलेली आहे ती जशी पोलीस डिपार्टमेंटला वरिष्ठ अधिकाऱ्यांना निदर्शनास आली, तात्काळ क्षणी त्याच ठिकाणावर त्या अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलेलं आहे. पुढील चौकशी अमळनेर पोलीस विभागामार्फत चालू आहे आणि ती अगदी पारदर्शक पार पडेल याची मी ग्वाही देतो. आणि पुढील चौकशी अंती जे निष्कर्ष निघतील ते नक्कीच आणि आपले मागण्या आहेत ते SP office आणि कलेक्टर ऑफिस दोघांपर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे, ते मी नक्की करेन.
एकलव्य भिल्ल समाज संघटना महाराष्ट्राच्या वतीने संस्थापिका सौ सुमित्राताई पवार यांच्या वतीने आज चोपडा तालुक्यामध्ये तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आलेला आहे. विषय असा आहे की चोपडा तालुक्यामध्ये जे आपला आदिवासी समाज आहे, या आदिवासी समाजाचे समजा गावगुंड लोक वगैरे असे दुश्मन पहिले असायचे, पण आजच्या घडीला जे लोक आपण सर्वस्व ज्यांच्यावर जिम्मेदारी टाकतो, प्रशासकीय पोलीस अधिकारी, या पोलीस अधिकारी जे रक्षक आहेत त्यांनीच आपल्या आदिवासींचे भक्षक झाल्यासारखे कृत्य केलं आहे. आपल्या आदिवासी समाजाला चौकशीच्या नावाखाली बोलवून त्यांना जे 3 मुलं होते आमचे, त्या 3 मुलाला विवस्त्र करण्यात आलं. विवस्त्र करून आता इथं भरपूर सोशल मीडियाचा जर विषय असला तर पूर्ण मी खुलून सांगू शकत नाही. त्याच्यामध्ये एक 3 मुलं आणि एक महिला होती. त्या टायमाला काय करण्यात आलं, त्या महिलेला बाहेर काढून त्या तिन्ही मुलांना विवस्त्र करण्यात आलं. एक कपडा नावाला सुद्धा त्या ठिकाणी ठेवण्यात आला नाही व त्यांना त्यांचे पूर्ण विवस्त्र कपडे करून त्यांचे जेवढे पण शरीराचं प्रायव्हेट अंग असतं ते अंगाला त्यांचे त्यांचे खेळायला लावलं आणि एकमेकाला ते अंग तुम्ही धरा, तुम्ही चाटा, तुम्ही काय गोष्टी करा, अशा पद्धतीने वाईट कृत्य हे ते फक्त 4 जे अधिकारी आहेत का त्यांनी केलेले आहेत. प्रत्येक पोलीस डिपार्टमेंटवर आमचा आरोप नाही आहे, पण ते 4 आरोपी आहेत ते आता पोलीस डिपार्टमेंट म्हणून नाहीत, पण ते एक आदिवासींचे रक्षक नव्हे, आम्ही भक्षक म्हणून त्यांच्याकडे बघतो. त्यांच्या विरोधामध्ये हा एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या माध्यमातून मोर्चा काढण्यात आलेला आहे.
त्यांना तर निलंबित करण्यात आले आहे साहेब, अशी माहिती मिळते.
विषय अशा पद्धतीने आहे की त्यांना फक्त निलंबित करण्याचं ते सोशल मीडियाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून माहिती झालेली आहे, पण निलंबित केलं त्याचा ठोस पुरावा किंवा जे त्याच्यात फिर्याददार कोण आहे, बरं ठीक आहे, एक अधिकारी त्यांनी निलंबित पण केलं आमचं म्हणणं आहे, परंतु त्या निलंबित अधिकारी सोबत अजून 3 ते 4 लोक होते आणि फक्त निलंबित करून चालणार नाही, कारण ह्याच्या अगोदर असा कोणताही प्रकार पूर्ण चोपड्यामध्ये झालेला नाही. आदिवासी बरोबरच हा प्रकार करण्यात आलेला आहे. का? कारण या ठिकाणी जे आदिवासी आहेत, जे ह्या भारत देशाचे मूळ मालक आहेत, त्याला संविधानसुद्धा अधिकार देतं अनुसूची 5 आणि 6 नुसार की सगळे ह्या भारत देशातले ह्या मालक चालक असू शकतात, परंतु आदिवासी एकमेव असा व्यक्ती आहे अनुसूची 5 आणि 6 नुसार तो ह्या देशाचा मालक आहे. त्या मालकाबरोबर असं कृत्य करणं तर त्या डिपार्टमेंटला कुणीतरी सांगितलं किंवा कोणत्या राजकीय व्यक्तीच्या सांगण्यावरून हे कृत्य केलं, या गोष्टी समोर आल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की फक्त निलंबित करून चालत नाही.
आदिवासी असल्यामुळं जी महिला आहे तिला अमानुष हानमार हा पोलीस अधिकारी करतो. पोलिसांना सुद्धा त्या गोष्टी माहीत आहेत. जर एका महिलेला, कोणतीही महिला समाजाची असो, त्या महिलेला जर हात लावायचा असेल किंवा तिला काही विचारपूस करायची असेल तर त्या ठिकाणी महिला पोलीस अधिकारीच लागते. परंतु त्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या महिलेस हानमार केली तर तो 354मध्ये गुन्हा येतो. दुसरी गोष्ट, ती महिला ही आदिवासी समाजाची आहे तर त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी कलम 3-1-11नुसार एक आदिवासी महिलेस जर कुणी पुरुष अशा पद्धतीने वागणूक देत असेल 3-1-11 येतं. आणि दुसरी गोष्ट, जे लैंगिक छळ झालेला आहे तर त्याच्यामध्ये एखाद्या आदिवासी मुलगा किंवा युवक किंवा कुणी का असताना त्यांच्या तोंडामध्ये काही खाण्यायोग्य किंवा किळसवाणी गोष्ट जर दिली तर कलम 3-1-1नुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतो. आणि त्याच्यानंतर कलम 3-1-3 काय म्हणतं, जर कुणी आदिवासी व्यक्तीची धिंड काढण्याचा प्रयत्न आला किंवा त्याचं जे शरीर भ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला तर तो किळसवाना प्रकार हे चोपड्याचे जे 4 पोलीस अधिकारी आहेत त्यांनी केलेला आहे. तर आम्हाला आमची मागणी निलंबित करणं किंवा तुम्ही आम्हाला आमच्या अंगावर शाल घाला आणि आतमध्ये येऊन आम्हाला जोडे मारा हा प्रकार झाला, ते तुम्ही निलंबन कधी वापस पण घेऊ शकता. कोणत्या गोष्टी आम्हाला कायमचे जे पोलीस अधिकारी जे निलंबित केले ते आणि त्यांच्याबरोबर जे सहकारी जे 4 आहेत का ते कायमचे सस्पेंड पाहिजेत. ही आमची एकलव्य भिल्ल समाज संघटना.
पदाधिकारी ममताताई देवीदास आयरे बोलते मी. जे आमच्या आदिवासी महिलावर आणि आमच्या आदिवासींवर जी हे घटना घडवली त्या घटनेबद्दल आम्हाला ज्यांनी घडविले आणि जी घटना घडवली ते आम्हाला इथून पुढं आजपासनं आम्हाला ड्युटीवरती चालणार नाही, सस्पेंडच करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि इथून पुढं जर त्यांना ड्युटीवर ठेवलं तर प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात ह्याच गोष्टी घडणार आहे. कारण की आमच्या आदिवासींना पोलीस डिपार्टमेंटमध्ये झाल्यानंतर उभं राहायला सुद्धा जागा देते नाही, तुम्ही कोण आहे बाहेर जा, याच पद्धतीने आमच्या आदिवासींना बोलणं आहे. त्यामुळे आम्हाला या आवाज उठवायचा आहे आणि ते पोलीस जे अधिकारी आहेत 4 लोक त्यांना सस्पेंड करायलाच पाहिजे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.